अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं धडाकेबाज कारवाई करत 15 जिवंत गायी, 3 वासरांसह गोमांस असा 10,62,000चा मुद्देमाल जप्त केलाय. यामध्ये 8 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र सर्व आरोपी फरार झालेत. गुन्ह्याचा तपास लोणी पोलीस करतायत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथम असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क: 8261967624. अहिल्यानगर स्थानिक गुन्हे शाखेनं 15 जिवंत गायी, 3 वासरांसह 1 क्विंटल गोमांस जप्त करून राहता तालुक्यातील ममदापूर येथील 8 जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय. गुन्ह्यामधील सर्व आरोपी फरार झालेत. स्थानिक गुन्हे शाखेचं पथक अहिल्यानगर जिल्ह्यामधील अवैध धंद्यांची माहिती घेत असताना त्यांना राहता तालुक्यातील ममदापूर गावामध्ये मुनीर अमीर कुरेशीनं काही इसमांच्या मदतीनं गोवंशीय जनावरं कत्तल करण्याच्या उद्देशानं निर्दयीपणे विना चारा पाण्याचे डांबून ठेवल्याची माहिती मिळाली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, राजेंद्र वाघ यांनी पोलीस अंमलदारांसह ममदापूर इथे छापा टाकून 15 गायी, 3 वासरं तसेच सुमारे 1 क्विंटल गोमांस असा 10,62,000चा मुद्देमाल जप्त केलाय. घटनेमधील मुख्य संशयित मुनीर कुरेशीसह 8 आरोपी फरार आहेत. गुन्ह्याचा पुढील तपास लोणी पोलीस करतायत.
शावी शेख, सी 24 तास, संगमनेर. धन्वंतरी multi speciality hospital. उपलब्ध सुविधा: मेडिसिन विभाग, 15 बेड्सचे सुसज्ज ICU, ECG, 2D echo, PFT, अस्थिरोग विभाग, ॲक्सिडेंट, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, सुपर स्पेशालिटी विभाग, plastic surgery, cancer surgery, neuro surgery, paediatric surgery, surgery विभाग, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया. धन्वंतरी multi speciality hospital, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर. फोन नंबर 02425 227574 तसेच 227575. Mobile number 7499176864.